कोरोनामुळे मागील नवरात्रात भाविकांना श्री रेणुका मातेच्या दर्शनाचा लाभ मिळालाच नव्हता. ह्या वर्षीच्या नवरात्रात मात्र मंदिर उघडे ठेवण्याचा निर्णय शासनाने दिलेला आहे. ह्यामुळे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक व मूळपीठ म्हणून प्रख्यात असलेल्या रेणुका गडावर अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी म्हणजेच सात ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान शारदीय नवरात्र महोत्सव संपन्न होणार आहे. या कालावधीत मंदिर पाच ते दहा वाजेपर्यंत उघडे राहणार असून दर तासाला एक हजार भाविकांना मातेचे दर्शन घेता येईल असे नियोजन करण्यात आल्याचे संस्थानाचे सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकर पुजार यांनी दिनांक चार ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयात पार पडलेल्या यात्रा नियोजन बैठकीचा अध्यक्षीय समारोप करताना सांगितले. पुढे बोलताना पुजार म्हणाले, दर्शनार्थी भाविकांनी सुरक्षित अंतर राखणे, मास्क व सॅनिटायझरचा वापर करणे अनिवार्य आहे. या यात्रेसाठी शहाऐंशी बसेसची व्यवस्था करण्यात आलेली असून वाहनतळ, सर्व सोयीयुक्त कंट्रोल रूम उभारण्यात येईल असे आगार प्रमुखांनी सांगितले. सुरक्षा कामी दोनशे पोलीस व अडीचशे गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात येणार असून पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांनी ही माहिती दिली. महोत्सव काळात विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची जबाबदारी घेतल्या जाईल अशी खात्री विद्युत वितरण विभागाचे शाखा अभियंता रापर्तीवार यांनी सांगितले. प्रमुख ठिकाणी सर्व सोयींनिशी आरोग्य पथक कार्यरत राहणार असून एक शून्य आठ क्रमांकाची रुग्णवाहिका सज्ज राहील अशी माहिती ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी दिली. वन विभागाचे कर्मचारी प्रमुख ठिकाणी कर्तव्य बजावतील असे त्या विभागाने स्पष्ट केलेले असून नगरपंचायतीच्या वतीने वाहनतळाच्या जागी नियंत्रण कक्ष उभारण्याचे व जागोजागी फिरते शौचालय, पुरेसे लाईट, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसह स्वच्छतेची जबाबदारी चोख पार पाडण्याची हमी कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांनी उचललेली आहे. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अभिमन्यू काळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता रवींद्र उमाळे, संस्थानाचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कांडव यांच्यासह अनेक कार्यालय प्रमुखांची उपस्थिती होती. यावेळी बैठकीचे सूत्रसंचलन तहसीलदार राकेश किड्डे यांनी केले. बैठकीला समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळींची उपस्थिती होती.
शारदा नवरात्रीची उत्सवाची सिक्युरिटी अरेंजमेंट्स आणि प्रिपरेशनसाठी आ आज आम्ही इथे किनवट तहसील सॉरी माहूर तहसील कार्यालयामध्ये सर्व डिपार्टमेंट्सची एच ओ डीजची आणि मीडिया बांधवाची आणि प्रतिष्ठित नागरिकांची मीटिंग आयोजित केलेली होते. त्यामध्ये आम्ही सर्व डिपार्टमेंटसोबत चर्चा करून त्यांना जे करायचे आहे इन्स्ट्रक्शन्स आम्ही दिली आहे, त्यांचे पण नियोजन आम्ही जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन पण केलेली आहे. आणि एस्पेशली आता कोविडची प्रादुर्भावाची अनुषंगाने सर्व भाविकांना माझ्यातर्फे विनंती आहे की तुम्ही कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर फॉलो करावी. ज्यांना मास्क ज्यांच्याकडे मास्क आहे, ज्यांनी मास्क वापरत आहे, फक्त त्यांना मंदिरामध्ये दर्शन अलाउड आहे आणि आम्ही त्यांचे स्क्रीनिंग पण करत आहे.
सो सर्व भाविक येताना तुमचे मास्क, सॅनिटायझर सर्व सोबत घेऊन जावी आणि रिक्वेस्ट असे आहे की ज्यांची ला लसीकरण झालेले नाही आणि जे सिक्स्टी फाईव्ह इयर प्लस आणि दहा वर्षापेक्षा कमी बाळ आहे, त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त तुम्ही घरीच बसून आपले ऑनलाईन दर्शनाची लाभ आणि त्याची सुविधा तुम्ही घ्यावी. आणि बाकी सर्व हम इधर व्यवस्था किए हैं सबके सेफ्टी, सिक्योरिटी एंड कंफर्ट के लिए, उसको उसका आप फॉलो करिए. और पुनश्च सर्व भाविकांना येत्या नवरात्रीची उत्सवाबद्दल अभिनंदन देतो आणि.
विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, अपिल बेलखोडे, अनवर खिच्ची आणि पवन खोंडे यांचा हा वृत्तांत.